बघा, एका गावची लोकसंख्या सत्तावीस हजार सातशे त्र्याऐंशी एवढी आहे. ती दर पाच वर्षांनी पाच टक्क्यांनी वाढते. तर पंधरा वर्षापूर्वी त्या गावची लोकसंख्या किती होती सर? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, अशा पद्धतीचे प्रश्न विचारले असता सोडवण्यासाठीचं एक सूत्र नेहमी लक्षात ठेवा. ए बराबर पी मोठा कंस, इथं अंशस्थानी एक, कंसामध्ये छेदस्थानी एक छोटा कंस, या कंसामध्ये एक अधिक आर भागीला शंभर, कंस बंद, छेदस्थानी असलेल्या कंसाचा घात एन. हे एक सूत्र तुम्हाला जेव्हा मागील लोकसंख्या विचारतात तेव्हा प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. हे पी म्हणजे काय तुम्हा सर्वांना माहित आहे. लेकरांनो लक्ष द्या, प्रिन्सिपल अमाऊंट असं आपण व्यवहारात म्हणतो. आर म्हणजे काय तर हे सगळं तुम्हाला माहित आहे. रेट ऑफ इंटरेस्ट किंवा इथं प्रश्नाशी संबंधित वाढीचा दर. एन म्हणजे काय तर नंबर ऑफ इयर अर्थात मुदत, हा दर आणि इथं मुद्दल लक्षात घ्या. इथं ए असाच गणित म्हणते की एका गावची लोकसंख्या सत्तावीस हजार सातशे त्र्याऐंशी एवढी आहे. ती दर पाच वर्षांनी पाच टक्क्यांनी वाढते. तर पंधरा वर्षापूर्वी गावची लोकसंख्या किती होती? लक्ष द्या, म्हणजे पंधरा वर्षापूर्वी त्या गावची आपल्याला लोकसंख्या काढायची. सूत्रातील ए म्हणजे ग्रॉस अमाऊंट काढायची, म्हणून ए असाच. पी म्हणजे ही सध्याची लोकसंख्या सत्तावीस हजार सातशे त्र्याऐंशी. पीच्या ठिकाणी आता मोठा कंस, अंशस्थानी एक, छेदस्थानी एक अधिक लोकसंख्या वाढीचा दर हा पाच टक्के आहे. आरच्या ठिकाणी पाच, छेदस्थानी शंभर आणि या छोट्या कंसाचा घात एन म्हणजे इथं कोणती संख्या मांडायची सर?
लेकरांनो, पंधरा वर्षापूर्वीची लोकसंख्या विचारली. लोकसंख्या वाढीचा दर, लोकसंख्या दर पाच वर्षांनी पाच टक्क्यांनी वाढते. दर पाच वर्षांनी म्हणजे या विचारलेल्या पंधरा वर्षामध्ये पाच वर्षाचे एकूण टप्पे किती हो असा प्रश्न मनाशी करा, त्याचं उत्तर तीन टप्पे. मग इथं आपली यांच्या ठिकाणी मुदत मांडायची किती हा प्रश्न, तेव्हा तीन टप्पे लक्ष द्या किंवा तीन हा अंक इथं मांडा, हा कंस बंद. लक्ष द्या. आता ए बराबर सत्तावीस सातशे त्र्याऐंशी अंशस्थानी एक, छेदस्थानी हा भाग द्या, पाच एक पाच आणि पाच वीस शंभर, याला थोडस खाली घ्या, लक्ष द्या. ए बराबर काय? ए बराबर सत्तावीस हजार सातशे त्र्याऐंशी मोठा कंस एक, छोट्या कंसामध्ये आता एक अधिक पाच एक पाच, पाच गुणिला वीस म्हणजे शंभर, संक्षिप्त रूपांतरण एक छेद वीस, कंसाचा घात तीन. कसा कळालं ना? पंधरा वर्षामध्ये पाच वर्षाचे तीन टप्पे. लक्ष द्या. आता ए बराबर सत्तावीस सातशे त्र्याऐंशी कंसामध्ये अंशस्थानी एक असाच, छेदस्थानी असलेल्या कंसातील प्रोसेस पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचं अंशाधिक रूपांतरण करा. करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, वीस एक वीस आणि हे एकवीस, छेदस्थानी वीस, कंसाचा घात तीन. गणिताला इकडं लेकरांनो वळतं करा, जसं की ए बराबर सत्तावीस सातशे त्र्याऐंशी बराबर मोठा कंस एक भागीला छोट्या कंसामध्ये एकवीस छेदस्थानी वीस घात तीन. आता ए बराबर काय? सत्तावीस सातशे त्र्याऐंशी, लक्ष द्या, एक भागीला कंसाचा घन, लक्ष द्या, घात तीन म्हणजेच घन, अर्थात एकवीसचाही घन वीसचाही घन, एकवीसचा घन नऊ हजार दोनशे एकसष्ट, वीसचा घन आठ हजार, ओके, आता ए बराबर काय सत्तावीस सातशे त्र्याऐंशी सोबत लेकरांनो हे दोन अपूर्णांक आहेत, हा संयुक्त आणि हा अपूर्णांक, हा संयुक्त अपूर्णांक. अपूर्णांकाचा गुणाकार हा अंशांशाचा छेदाछेदाचा होत असतो हे तुम्हा सर्वांना माहित आहे. म्हणून सत्तावीस हजार सातशे त्र्याऐंशी सोबत हे एक गुणिला हा गुणाकार सत्तावीस हजार सातशे त्र्याऐंशी मांडला. आता हा जो अपूर्णांक आहे छेदस्थानी, हा अपूर्णांक या संख्येला भागीला आहे, म्हणून गुणिला स्वरूपात या अपूर्णांकाची मांडणी करत असताना हा छेदस्थानी असलेला अपूर्णांक गुणाकार व्यस्त रूपात मांडावा लागतो. म्हणून इथं गुणिला छेदस्थानी असलेले आठ हजार अंशस्थानी, अंशस्थानी असलेले नऊ हजार दोनशे एकसष्ट छेदस्थानी. लक्षात घ्या. आता हा भाग जातो लेकरांनो तीन न, ए बराबर तीन गुणिला आठ हजार, अर्थात ए बराबर काय तर हा गुणाकार आठ त्रि चोवीस, त्यावर तीन शून्य. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अर्थात पंधरा वर्षापूर्वी त्या गावची लोकसंख्या किती होती? चोवीस हजार. हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, लोकसंख्येतील वाढ किंवा घट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.